नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. भंडारा डोंगरावरती जायला प्रवृत्त केलं, त्यातून साकारला तो श्रेष्ठ असा महात्मा जो भागवत धर्माचा कळस झाला. विवेक जागृत असेल आणि भगवंताची कृपा असेल तर संकटातून सुद्धा जीवनाचे सोने होते. संकटसुद्धा मनुष्याच्या जीवनाचा विकास करतात. धैर्याने साधनाने संकटांची उपेक्षा करायला सिद्ध झाले पाहिजे. हनुमंत अशा प्रकारचा पदप्रहार करतात की तो पर्वत रसातळाला जातो. त्या पर्वताने पुन्हा तोंड वर काढलं नाही. साधकाने जीवनामध्ये जी कामं करायची असतात ती आत्मानंदाला अवरुद्ध होतील अशी करायची असतात. शांडिल्यांचे भक्तिसूत्र आहे, आत्मरती अविरोधेन इति शांडिल्य. माझे प्रत्येक कर्म भगवत सेवेला पूरक असावे. त्याने जर साधनेची गळचेपी होत असेल मी ते सोडून द्यावे. जही गिरी जरण देही हनुमंता चले उसोगा पाताल तुरंता. उत्तम साधकाने आपल्या साधनेमध्ये अगदी तन्मय होऊन जावे. धनुष्यातून सुटलेला बाण मध्ये काहीही आले तरी तडजोड करीत नाही किंवा जरा वळसा घेत नाही. एकदम निघाला म्हणजे निघाला. आज ध्यानाला बसायचे होते पण दुसरे काहीतरी महत्त्वाचे काम निघाले असे नको. साधकाला काही गोष्टी ताडकन सोडता आल्या पाहिजे. केव्हा तरी ही तडजोडीची वृत्ती सोडून द्यावी लागेल. तर साधन सोडून खुशाल गप्पा मारत बसा. सावधान शब्द ऐकला आणि समर्थ निघाले. खरे म्हणजे अंतरपाठ धरलेले असताना सावधान शब्द ऐकल्यानंतर आपल्या मनात उत्सुकता पलीकडले बघावे असं असतं. पण सावधान शब्दाचा अर्थ नारायणाला कळला आणि त्या क्षणी तो सावधान झाला. तिथून समर्थ धावल्यानंतर कुठे थांबले? ते थेट नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊन पोचतात आणि त्या देवापुढे साष्टांग वंदन करतात. देवा आलो तुझ्या चरणी, सुटलो. अनुदिनी अनुतापे तापलो रामराया, परमदीन दयाळा नीरसी मोहमाया, अचपळ मन माझे नावरे आवरीता, तुझ विणसिण होतो धावरे धाव आता, भजनरहित रामा सर्वही जन्म गेला. ज्याने आयुष्यात भजनाखेरीज अन्य काही केले नाही तो हे म्हणतोय, सर्व जन्म भजनरहित गेला. आपण चार माळा जप करतो आणि आपल्याला भक्तराज मानतो. जगातल्या प्रत्येक सिद्ध आणि साधकाच्या जीवनात असंच घडतं. आपणही साधन काळात सगळ्यांची उपेक्षाच केली पाहिजे. केवळ भगवान हवा असे केले तरच हा देहाभिमान ओलांडता येतो. हे लोकसंग्रह वगैरे सगळं नंतर ठीक आहे.
म्हणून तर रामकृष्ण परमहंस म्हणतात, आधी हाताला तेल लावून घ्या आणि नंतर फणस कापा. आधी त्या आत्मज्ञानाची थोडी तरी झलक प्राप्त करा, नंतर लोकांमध्ये मिसळा, नाही तर सगळेच घालवून बसाल. म्हणून जेव्हा साधन करायचे तेव्हा त्यात तीव्रता पाहिजे. भगवान पतंजलींचे सूत्र आहे, तीव्र संवेगानाम आसन्न. हनुमंतांचा तीव्र संवेग आहे, ते एखाद्या बाणासारखे निघालेत. एक तर बाण, नाहीतर प्रभू रामचंद्रांचा बाण. जेमी अमोघ रघुपती करबाना, एही भाती चलेऊ हनुमाना. हनुमंतांनी आड आलेल्या सर्वच्या सर्व पर्वतांना बुडवलं, पण एक दिव्य पर्वत वर आला आणि हा जो सुवर्णाचा पर्वत वर आला त्याचं नाव होतं मैनाक. या मैनाक पर्वतावरती वायुदेवांनी कृपा केली होती, इंद्रापासून त्याला वाचवलं होतं आणि म्हणून हनुमंतांच्या सेवेकरता आलेला मैनाक पर्वत म्हणाला, क्षणम विश्रम्य, अरे हनुमंता क्षणभर थांब, मी तुझ्या वडिलांचा मित्र आहे, तुझ्या बाबांनी माझ्यावरती मोठी कृपा केली आहे, त्यांच्या या उपकारातून आयु अंशतः उतराई व्हावं म्हणून जरा तुझी सेवा करू इच्छितो. थोडं थांब, विश्रांती घे. शंभर योजनांच्या या प्रवासात कुठेसुद्धा थांबण्याकरता, विश्रांती घेण्याकरता स्थळ नाही, म्हणून मी मुद्दाम वर आलो आहे. तेव्हा तू थोडी विश्रांती घेऊन पुढे जा. मार्गामध्ये संकट निर्माण करणाऱ्या पर्वतांना हनुमंतांनी पदप्रहार केला. पण सर्वांशी सर्व सारखं वागता येत नाही, लक्षात ठेवा. मैनाक पर्वत सुवर्णाचा आहे ही पहिली गोष्ट, तसेच तो मदत करण्याकरता आलाय ही दुसरी गोष्ट, आणि हा आपल्या वडिलांचा मित्र आहे म्हणजे आपल्या काकासारखा आहे ही तिसरी गोष्ट. मग हनुमंतांनी आता थांबावे का? सोन्याचा डोंगर म्हटल्यावर आपण नक्कीच थांबलो असतो, दोन चार दिवस राहून ताजेतवाने झालो असतो, कामाचं नंतर पाहिलं असतं. पण हनुमंतांच्या जीवनात रामकाजाची तीव्रता अत्यंत धगधगीत आहे. ध्येय भावना कशी असावी याचे हनुमंत ज्वलंत उदाहरण आहेत. त्या पर्वताला नुसता नकार देणे म्हणजे त्याचा अपमान करण्यासारखे आहे, पण थांबणे देखील चूकच आहे. म्हणून हनुमंतांनी त्या पर्वताला प्रेमाने आदराने स्पर्श केला, प्रणाम करून म्हणाले, काका मी तुमच्या विनंतीचा आदर करतो, पण मला थांबता येणार नाही. रामकाज किने पिनू मोही कहा विश्राम, कार्यमग्नता जीवन व्हावे, मृत्यू ही विश्रांती. आजकाल काम कमी असतं, विश्रांतीच जास्त असते. आठ तास काम केल्यानंतर अर्धा तास कोणी मनोरंजन केले तर मला काही वाटत नाही, पण अर्धा तास काम आणि आठ तास मनोरंजन असं जर चालू असेल तर कसं काय होईल? काम करण्याची तळमळ इतकी कमी होऊन गेली आहे की प्रणाम करून मग हनुमंत पुढे निघाले.
त्यांनी आपला वेग कमी केला नाही. साधक साधनेच्या मार्गावरती चालत गेला की प्रलोभनांचा डोंगर, सिद्धींचा डोंगर त्यांच्या पुढे येतो. लोक त्याची स्तुती करू लागतात, थोर महात्मा म्हणून सेवा करू लागतात. साधकाच्या जीवनात लोक कशी कशी सेवा करण्याकरता येतात याचं उत्तम वर्णन नाथांच्या चिरंजीव पदामध्ये आहे. प्रत्येक साधकाने वाचावे एवढं सर्वोत्तम आहे. गाद्या गिरद्या गोड गोड मिष्टान्न, एसीची व्यवस्था. कच्च्या साधकाला असं वाटू लागतं की आपण कोणीतरी महात्मा आहोत. तोही आरामशीर जीवन जगायला लागतो. शेवटी कामातून जातो. मग लोकांच्या भावनाचा आदर करावा की नाही? लोकांची दुर्भावना नसते, ते सद्भावनेनेच बोलत असतात. त्यांची सद्भावना स्वीकारावी, पण आपला वेग कमी होऊ देता कामा नये. साधन त्याला करता येते, कार्यसिद्धी त्यालाच करता येते. लोक आपली सेवा करतात आणि खड्ड्यात पडला की हीच लोक निंदा करतात. साधकाने लोकांचा अपमान करू नये, पण त्यांनी केलेल्या सेवेमुळे विलासी पण बनू नये. त्यांनी अखंड सावधान असावे, जीवन साधे असावे. मरणानंतम उपासनम, जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत उपासना चालू ठेवावी. बिनचूकपणे आवंगात आणू नये. सिद्धी प्राप्त झाल्यावर आपला सामान्य व्यवहार साधकासारखा असावा. सिद्धींचा भंग होत नाही, नाहीतर साधनही जाते आणि सिद्धीही जातात. आता मार्गामध्ये एक नवीन संकट आले. सुरसा नावाची सर्पांची माता, ती हनुमंतांना गिळण्याकरता पुढे आली. हनुमंतांनी तिची गंमतच केली. ती आपले मुख हनुमंतांना गिळण्याकरता विस्तीर्ण करते, तेव्हा हनुमान दुप्पट होऊन जातात. ती म्हणते, अरे मी उपाशी आहे तेव्हा तुला खाणार. हनुमंत म्हणतात, तू उपाशी असशील पण मला देवाचे काम करायचे. मी एवढे काम करून आल्यानंतर तू मला खा, त्याच्या आधी तुला मला खाता येणार नाही. तिने आपले मुख शंभर योजन विस्तीर्ण उघडले. हनुमान फार चलाख आहे, बुद्धिमतां वरिष्ठम आहेत. हनुमंतांनी तोंड उघडू दिले. त्यांच्या लक्षात आले की एवढे मोठे तोंड मिटायचे असेल तर तिला काही वेळ लागणार, म्हणून हनुमंतांनी डासासारखे अत्यंत लघुरूप घेतले. अतिलघुरूप पवनसुतलींना छोटे बनलेले हनुमान पटकन तिच्या तोंडात गेले आणि बाहेर आले. सुरसाला तिचा तो अकराळ विक्राळ जबडा किल्ल्याच्या दरवाजाप्रमाणे बंद करायला वेळ लागला. तोपर्यंत हनुमान बाहेर आले आणि म्हणाले, मी तुझ्या तोंडात गेलो होतो, पण तुला मला गिळता आले नाही. तू नापास झालीस, मी पास झालो. हनुमंतांच्या एक लक्षात आले, सुरसेला देवांनीच पाठवले होते. ही सर्व भगवंतांची लीला होती. लंकेत प्रवेश करणे आणि सुरक्षित राहून परत येणे येऱ्यागबाळाचे काम नव्हे. हनुमंतांच्या बुद्धीची, बळाची परीक्षा घेण्याकरता सुरसेने हे नाटक केले होते. हनुमंतांनी आपले शरीर विस्तीर्ण करून आपल्या बळाची परीक्षा दिली.
आणि सुरसेच्या तोंडातून झटकन बाहेर पडून बुद्धीची परीक्षा दिली. तिने हनुमंताला आशीर्वाद दिला. यावरून हनुमंतांनी ओळखले, आपल्या परीक्षेकरता देवाने हिला पाठवले. तिने हनुमंताला सर्टिफिकेट दिले. तुम बलबुद्धी निधान, तुझ्यासारखा बलवान कोणी नाही आणि बुद्धिमान पण कोणी नाही. झेंडा फडकवत हनुमान निघाले. पुढे एक दुसरी बाई आली. हनुमंतांच्या आड येणाऱ्या तिन्ही स्त्रिया आहेत. तिन्हींचे नमुने वेगळे आहेत. दुसरी आली सिंहिका. हिच्याकडे एक युक्ती आहे. छाया धरून ती वर उडणाऱ्या एखाद्या पक्षाला खाली पाडते. तिने हनुमंतावर प्रयोग सुरू केले. हनुमंतांनी आपलं वागणं प्रत्येकाशी वेगवेगळं ठेवलंय, सर्वांना सारखं नाही. त्याने त्या सिंहिकेच्या मुखावरती एक ठोसा लगावला, तिला संपवून टाकलं. सुरसेबद्दल आदर व्यक्त केला, सिंहिकेला संपवून टाकलं. हनुमंतांचे लंकेत आगमन. हनुमान लंका द्वीपावर येऊन पोचतात. लंका शहर अजून दूर आहे. लंका द्वीपावर तीन पर्वत आहे. या तीन पर्वतांपैकी त्रिकुट नावाच्या पर्वतावरती वसलेले शहर म्हणजे लंका. हनुमंतांनी सायंकाळच्या वेळी पर्वताच्या एका शिखरावरती बसून ती लंका पाहिली. हनुमान चक्रावून गेले. काय दिव्य नगरी आहे. लंका शहर पाहून भगवान श्रीरामसुद्धा अतिप्रसन्न आणि चकित झाले होते. लंकेची सुरक्षा व्यवस्था पाहिली. त्यांच्या लक्षात आले, आपल्याला लंकेत प्रवेश करणं शक्य नाही, निदान दिवसा तर मुळीच नाही. तेव्हा रात्री बघू. आता रात्र झाल्यानंतर हनुमान अतिशय छोटेसे रूप घेतात. किती छोटे रूप! रूपकात्मक वर्णन केले की मशक. हनुमंत एखाद्या डासाप्रमाणे बनले आणि लंकेत प्रवेश करण्याकरता निघाले. आश्चर्याची गोष्ट ही की रात्रीची वेळ, त्यात हनुमंतांसारखा बुद्धिमान, तेही डासासारख्या रूपात, पण लंकेत प्रवेश करताना पकडले गेले. लंकिणींनी त्याला धरले. मला तर कधी कधी असं वाटतं, रामराज्य आपल्याला केव्हा करता येईल तेव्हा बघू, पण रावणासारखं सुरक्षित राज्य आपल्याला करता येईल का? आणि ते आले पाहिजे. लघुरूपातील हनुमान लंकेत प्रवेश करू शकत नाही. आणि आपल्या देशात स्वातंत्र्य मिळून साठ वर्ष झाली तरी बांगलादेशातील आणि पाकिस्तानातील परकीय नागरिक आसाम आणि बांगलादेशच्या सीमेतून दिवसा ढवळ्या हजारोंच्या संख्येने भारतात येऊन पोचतात. आपण फार धार्मिक लोक. आपण देशाची धर्मशाळा केली. अतिथी देवो भव ही आपली संस्कृती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.